नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनची तुम्ही तयारी करत आहात, खूप जोराने तयारी करत आहात, मला माहिती आहे, खात्री आहे. परंतु प्रिपरेशनमध्ये आणखीन एक बूस्टअप करण्यासाठी मी घेऊन आलेलो आहे PYQ सराव, म्हणजेच PYQ session आपण बघणार आहोत, ज्यामध्ये Unit 1 Teaching Aptitude हा जो युनिट आहे त्या युनिटवरती विचारले गेलेले सर्व प्रश्न 2017 आणि 2018च्या एक्झामिनेशन मधले आपण बघणार आहोत. त्यामुळे हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ठीक आहे, लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी, तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा पेपर 1चा स्कोर वाढवून देण्यासाठी आम्ही पेपर 1 कंप्लीट कोर्स सुरू केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट, MCQs आणि PYQsचं PDF, live sessions, 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळणार आहेत. या पूर्ण मटेरियल्सचा अभ्यास करून तुम्ही तुमचं प्रिपरेशन लेवल अप करू शकता आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्कोर खूप जास्त वाढेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर हा कोर्स लवकरात लवकर जॉईन करा, कारण कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला आता प्रिपरेशन करायचं आहे. 28 एप्रिल पासून ही बॅच जी आहे ती सुरू होत आहे. आज जर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जॉईन कराल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, फटाफट जॉईन करा, प्रिपरेशन स्टार्ट करा, किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून सुद्धा जॉईन करू शकता. राईट, लक्षात ठेवा 28 एप्रिल ही आपली नवीन बॅच सुरू होणार आहे.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
तर हा पहिला प्रश्न आहे MHSET 2017च्या प्रश्नपत्रिकेमधला. काय म्हणतोय की the main objective of teaching is to, अध्यापन जे आहे, टीचिंग जे आहे, त्याचा मुख्य उद्देश काय आहे? त्यासाठी आपल्याला चार ऑप्शन्स दिलेत. ते चार ऑप्शन्स काय सांगतायत की टू फॅसिलिटेट लर्निंग, म्हणजे शिक्षण किंवा शिकणे हे सुलभ करण्यासाठी, ठीक आहे. To give information about unknown facts, म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाहीयेत, जे आपल्याला इन्फॉर्म नाहीये, त्या गोष्टी किंवा त्या फॅक्ट्स बद्दल इन्फॉर्मेशन मिळवणे, किंवा to use teaching aids to simplify the content. Teaching aids म्हणजे काय? टीचिंग एड्स म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल एड्स, है ना, काही प्रोजेक्टर्स, बोर्ड्स, चार्ट्स, या गोष्टी काय आहेत, याला टीचिंग एड्स म्हटलं जातात, ठीक आहे. मग त्याचा उपयोग करून जो कंटेंट आहे, की सामग्री जी आहे त्याला काय करणं, सुलभ करणं. त्यानंतर ऑप्शन डी काय म्हणतोय, to form good learning habits in students, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी निर्माण करण्यासाठी टीचिंगचं एक ऑब्जेक्टिव्ह असणं गरजेचं आहे, है ना. तर या चारही ऑप्शन्स मध्ये जर बघायला गेलं तर चारही ऑप्शन जवळपास आपल्याला बरोबर वाटतात, है ना, की टीचिंगचं ऑब्जेक्टिव्ह जे आहे, अध्यापनाचं मुख्य उद्देश जे आहे, हे चारही ऑप्शन्स आपल्याला बरोबर वाटत आहे, परंतु यामध्ये एकच ऑप्शन राईट आहे, है ना. त्यामध्ये कुठलं राईट ऑप्शन असेल हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आधी सांगायचं, त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की what will be the correct answer, है ना. यामध्ये बघा करेक्ट आन्सर जवळपास जे सगळ्यात जास्त अप्रोप्रिएट आहे, राईट, क्वेश्चनला सगळ्यात जास्त अप्रोप्रिएट जे आहे ते आन्सर काय आहे, तर ते आहे to facilitate learning. Next question is academic learning time does not depend upon, है ना. अकॅडमिक लर्निंग टाइम जो असतो, शिक्षण वेळ जी असते, शैक्षणिक शिक्षण वेळ, ती कशावरती अवलंबून नाहीये. Content, difficulty level of content, time spent for learning, students attitude towards learning. ठीक आहे, सर्वांनी याचं उत्तर जे काही तुमचं ऑप्शन A B C D आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. कारण या प्रश्नामध्ये काय विचारलंय की अकॅडमिक लर्निंग टाइम जो असतो, शैक्षणिक शिक्षण वेळ, हे कशावरती अवलंबून आहे, है ना, कंटेंट वरती आहे, डिफिकल्टी लेवल ऑफ कंटेंट आहे, टाइम स्पेंड फॉर लर्निंग आहे की स्टुडंटचा ॲटिट्यूड टुवर्ड्स लर्निंग आहे, है ना. जसा आपला कार्यकाळ असतो, है ना, BCom, MCom, MA, BA, हा जो कार्यकाळ जो ठरवलेला आहे तो कशावरती डिपेंड आहे, कंटेंट वरती डिपेंड आहे, तुमची सामग्री जी लेवल जी आहे कंटेंटची त्याच्यावरती आहे, का शिकवण्याच्या वेळेवरती आहे, का स्टुडंट्सच्या ॲटिट्यूड वरती आहे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, विद्यार्थ्यांची शिकण्याची वृत्ती, स्टुडंट्स ॲटिट्यूड टुवर्ड्स लर्निंग.
Next question is essential quality of the best teacher. म्हणजे खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी एक अशी इसेन्शियल क्वालिटी आहे सर्वोत्तम, ठीक आहे, जी की बेस्ट टीचरला संबोधत असते. काय म्हणतात ऑप्शन? तर स्ट्रॉंग सब्जेक्ट नॉलेज, मजबूत विषयाचं ज्ञान, जेन्युइन इंटरेस्ट इन टीचिंग म्हणजे अध्यापनाची खरी एक आवड असली पाहिजे, लँग्वेज फ्लुएन्सी भाषेचा ओघ असला पाहिजे, गुड प्रेझेंटेशन उत्तम सादरीकरण टीचरमध्ये असलं पाहिजे. मग यामध्ये जर तुम्ही बघायला गेला तर सर्वच ऑप्शन असे वाटतात की these are the all right options which represent the best teacher, right? तर हे सर्वच क्वालिटी असे आहेत की जे शिक्षक चांगला शिक्षक म्हणून काय करत असतात, एक संबोधत असतात, है ना. परंतु यामध्ये एकच असा ऑप्शन आहे जे की सर्वोत्तम, है ना, सर्वोत्तम शिक्षक आहे असं दर्शवत असतं किंवा त्याची एक क्वालिटी आहे, है ना. मग ती कुठली क्वालिटी आहे जी की बाकी सर्व ऑप्शन्सला कमी आहे, ठीक आहे, सॉरी बाकी सर्व ऑप्शन्स पैकी थोडंसं जास्त आहे, है ना, जे की बेस्ट टीचरसाठी एक सर्वोत्तम क्वालिटी आहे, ठीक आहे. मग ते स्ट्रॉंग सब्जेक्ट नॉलेज आहे का जेन्युइन इंटरेस्ट आहे, लँग्वेज फ्लुएन्सी, गुड प्रेझेंटेशन, है ना. तर यामध्ये बघा एक अशी क्वालिटी आहे जी की ती क्वालिटी जर शिक्षकामध्ये नसेल तर बाकी क्वालिटी असून सुद्धा त्याचा काही फायदा होत नाही, अशा प्रकारचा यामध्ये एक भाग आहे. तर ती आहे option B, genuine interest in the teaching. Next question is, in the method of teaching, teacher uses maxim known as specific to general. ठीक आहे, अशी एक पद्धत आहे टीचिंग मध्ये ज्यामध्ये की स्पेसिफिक टू जनरल अशी एक पद्धत वापरली जाते. मग ती पद्धत कोणती आहे? अनालिटिकल आहे, सिंथेसिस आहे, इंडक्टिव्ह आहे की डिडक्टिव्ह आहे? ठीक आहे, सर्वांनी याचा राईट आन्सर द्यायचा आहे. या चार ऑप्शन्स पैकी ए बी सी डी कुठलं राईट आन्सर आहे जे की काय दर्शवतं एक टीचिंग मॅक्झिम, ज्याला की काय म्हटलं जातं स्पेसिफिक टू जनरल, है ना. भरपूर विद्यार्थ्यांना माहिती असेल की स्पेसिफिक टू जनरल पण असतं आणि जनरल टू स्पेसिफिक असे दोन पद्धती असतात. ठीक आहे, यामध्ये काय आहे राईट आन्सर? राईट आन्सर आहे specific to general means inductive.
पुढे बघा, selection of the teaching aids depends largely on. Teaching aids जे असतात, जसे की चार्ट असेल, टीचिंग ऑडिओ व्हिज्युअल एड्स असतील, है ना, या सर्व गोष्टी आपण कशाच्या आधारावरती सिलेक्ट करत असतो? मग एज ऑफ स्टुडंट्स वरती, interest of students, age and motivation of students की educational level and age of the students. ठीक आहे, म्हणजे या चार ऑप्शन्स पैकी कुठला ऑप्शन अप्रोप्रिएट आहे? तर ऑप्शन डी, म्हणजे विद्यार्थ्यांचे एज्युकेशनल लेवल कुठले आहे, विद्यार्थ्यांची एज कुठली आहे, है ना, या गोष्टी आपण कन्सिडर करत असतो. कशासाठी? टीचिंग एड्स यूज करण्यासाठी. Miss Sindhu conducts question answer session in her class. ठीक आहे, सिंधू काय करतायत? त्यांच्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांची क्षमता निश्चित करण्यासाठी प्रश्नोत्तरे घेत आहेत. मग हे कुठल्या प्रकारचं मूल्यांकन आहे? आकारिक म्हणजे फॉर्मॅटिव्ह, साकारिक म्हणजे समेटिव्ह, निदानात्मक म्हणजे डायग्नोस्टिक की संकलित म्हणजे क्युम्युलेटिव्ह? तर ते आहे फॉर्मेटिव्ह. ठीक आहे, आता हे प्रश्न आहेत 2018 मधले. Out of the following which is the correct statement. खाली चार स्टेटमेंट दिलेत आणि कुठला करेक्ट आहे ते सांगायचं आहे. काय स्टेटमेंट आहेत? टीचिंग is dependent process, है ना, अध्यापन ही एक अवलंबित प्रक्रिया आहे. टीचिंग is independent, ही स्वतंत्र प्रक्रिया आहे. Product of teaching must be learning आणि learning is a dependent upon teaching. तर याचं राईट आन्सर आहे teaching is a dependent process. अध्यापन ही एक अवलंबित प्रक्रिया आहे, कारण आपल्याला लर्नर्स है ना, मटेरियल्स या सर्व गोष्टी लागतात आणि ही एक डिपेंडिंग प्रोसेस आहे, डिपेंडंट प्रोसेस आहे. ठीक आहे. Dot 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 is very important in process of learning. शिकण्याच्या प्रक्रियेत खूप महत्वाचे आहे. डॉट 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 dot काय आहे? स्कूल ॲटमॉस्फिअर म्हणजे शाळेतील वातावरण, पायाभूत सुविधा, पूर्वीचे ज्ञान की शिक्षकाचे व्यक्तिमत्व. तर यामध्ये पूर्वीचं ज्ञान खूप जास्त महत्वाचं आहे. कुठे? शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये. ठीक आहे. Dot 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 results in effective teaching. खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी कुठला असा ऑप्शन आहे जो की सांगतोय परिणामकारक अध्यापनात तो सगळ्यात जास्त महत्वाचा आहे? वर्गाची शिस्त, विद्यार्थ्यांची वक्तशीरपणा, शिक्षकांनी वापरलेले संदर्भ की स्पष्ट संवाद. स्पष्ट संवाद खूप जास्त इफेक्टिव्ह आहे, खूप जास्त महत्वाचा आहे, जो की तुमच्या टीचिंग प्रोसेसमध्ये तुम्हाला जास्त काय करणार आहे, तो विद्यार्थ्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी, क्लासरूममध्ये जास्त अटेंटिव्ह असण्यासाठी हे काम येणार आहे. प्रभावी शिक्षक dot dot dot, effective teacher dot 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 कोण असतो? जो की विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची परवानगी देतो, वेळेत अभ्यासक्रम पूर्ण करतो, विविध प्रकारचे शिक्षण अनुभव प्रदान करतो की अनुपस्थित विद्यार्थ्यांना सर्व काही समजावून सांगतो. कोण आहे इफेक्टिव्ह टीचर, कोण आहे बेस्ट टीचर? तो असतो विविध प्रकारचे शिक्षण अनुभव प्रदान करतो, provides a variety of learning experience, है ना, वेगवेगळ्या पद्धतीमधून विद्यार्थ्यांना अनुभवातून शिकवण्याचा प्रयत्न करतो.
पुढचा प्रश्न, डॉट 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 हे नाही चांगल्या अध्यापन सहाय्याचे वैशिष्ट्य है ना. खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी चांगल्या अध्यापनाचं वैशिष्ट्य एक नाहीये, ते कुठलं नाहीये है ना. ए ते खूप लहान असावे, बी ते प्रत्येक बाबतीत अचूक असावे, सी ते सहज पोर्टेबल असावे, की डी ते अद्ययावत असावे म्हणजे अप टू डेट असावे. ठीक आहे, मग कुठलं नाही हे विचारले आपल्याला, मग कुठलं नसेल, it should be very small, बरोबर. हे स्मॉल नसावं, हे कसं असायला पाहिजे, एक अप्रोप्रिएट पद्धतीमध्ये असलं पाहिजे है ना. खूप स्मॉल असेल तर ते काय असेल, ते इफेक्टिव्ह राहणार नाही. ठीक आहे, म्हणजेच बघा टीचिंग एड म्हणजे काय, एक सहाय्यक असतं, म्हणजे टूल्स जे आपण यूज करतो विद्यार्थी. आता समजा चार्ट तुम्ही यूज करताय किंवा मॅप यूज करताय, मॅप जर छोटा असेल तर तो विद्यार्थ्यांना दिसणार नाही, समोरच्या विद्यार्थ्यांना दिसेल पण मागच्या विद्यार्थ्यांना दिसणार नाही. त्यामुळे तो कसा असला पाहिजे, अप्रोप्रिएट असला पाहिजे, सगळ्यांना दिसेल असा असला पाहिजे, मोठा असला पाहिजे. जर तुमच्या विद्यार्थ्यांना तुमच्या विषयाच्या अध्ययनाशी संबंधित अडचणी असतील तर उत्तम उपाय डॉट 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 हा आहे. गृहपाठ वाढवणे, पर्यवेक्षित अभ्यास म्हणजे सुपरवाइज्ड स्टडी, की निदानात्मक अध्यापन, की वारंवार मूल्यांकन. तर डायग्नोस्टिक टीचिंग हा सर्वात इफेक्टिव्ह आहे, तेव्हाच तुम्हाला कळेल की काय प्रॉब्लेम आहे त्याच्यामध्ये.